नमस्कार मंडळी, Marathi Chav या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण करणार आहोत लाल भोपळ्याची भाजी, अगदी झटपट आणि कमी साहित्यात होणारी, पण चवीला मात्र एक नंबर. तर लगेच रेसिपी सुरू करूया, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर इथे गॅसवर कढई तापत ठेवलेली आहे आणि त्यामध्ये आता मी 1.5 पळी तेल घालून घेणार आहे. तुम्ही हवंच तर तेल कमी जास्त आवडीप्रमाणे करू शकता. तेल अगदी छान तापलं की त्यात आपण घालणार आहोत पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा आपण यात जिरं घालून घेणार आहोत आणि दोघेही छान तेलात तडतडू देणार आहोत. इथे मी 3 ते 4 हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतल्या होत्या, त्या घालून घेतलेल्या आहेत. आणि मिरचीच्या बिया खूप अंगावर पटकन उडतात म्हणून अगदी पाव चमचालाही कमी आपण मीठ घालून घेतलेलं आहे. आणि आता हिरवी मिरची तेलात हलकासा रंग बदलेपर्यंत परतून घेणार आहोत. मिरची हलकीशी पांढरी आपण होऊन देणार आहोत. मिरची अगदी छान परतली गेली की त्यात आपण पुढचं साहित्य घालूयात. इथे मी पाव चमचा हळद आणि पाव चमचा लाल तिखट घालून घेते. तुम्ही इथे फक्त हिरव्या मिरचीचा वापर केला तरी देखील चालेल. आता आपण यात 250 ग्रॅम लाल भोपळा घालून घेणार आहोत. तर भोपळ्याच्या पाठीमागचा सालाचा भाग मी इथे काढून घेतलेला आहे आणि त्याचे मध्यम आकाराचे काप करून घेतलेले आहेत. तर भोपळा अगदी छान तेलात परतून घेऊया. अगदी सगळ्या बाजूने त्याला फोडणी लागली जाईल अशा प्रकारे आपण भोपळा हा परतून घेणार आहोत. आता आपण यात थोडं मीठ घालून घेऊयात. आपण मिरचीत देखील मीठ घातलेलं होतं, त्यामुळे बेतानेच मीठ घालूयात आणि मीठ घालून देखील छान भाजी परतवून घेऊयात. इथे आपण हिरवी मिरची आणि लाल तिखट दोघांचा वापर केल्याने भाजीला कलर अगदी सुरेख असा येतो. आता आपण कढईवर झाकण ठेवून देऊयात आणि झाकणावर आपण थोडं पाणी घालून घेणार आहोत. भाजीच्या आतमध्ये आपल्याला जराही पाण्याचा वापर करायचा नाहीये. भाजी ही पूर्णपणे आपण वाफेतच शिजवून घेणार आहोत, त्यामुळे भाजीची चव खूप सुंदर लागते. तर आता 10 ते 12 मिनिटांनी आपण झाकण काढून बघूयात. तुम्ही भाजीच्या कलरवरूनच बघू शकता किती सुरेख पाणीदार असा भोपळ्याचा रंग झालेला आहे आणि यावरूनच लक्षात येतंय की भोपळा अगदी परफेक्ट असा शिजलेला आहे. ही भोपळ्याची भाजी आपल्याला खूप गाळ होईपर्यंत शिजवायची नाहीये. अगदी 90 ते 95% आपण इथे भोपळा शिजवून घेणार आहोत. याने अगदी सुरेख अशी भाजीचं टेक्स्चर येतं. तर आता भाजी आपली पूर्णपणे तयार झाली आहे. आपण त्यात कोथिंबीर घालून घेऊयात आणि कोथिंबीर घालून आपण हलकंसं त्याला परतून घेणार आहोत आणि आता आपण गॅस बंद करून देऊन भाजी ही काढून घेणार आहोत.
तुम्ही बघू शकता अगदी सुरेख अशी परफेक्ट भाजी शिजलेली आहे. तर आता आपण भाजी काढून घेऊयात. तर तयार आहे लाल भोपळ्याची अगदी झटपट आणि कमी साहित्यात होणारी भाजी. आता ह्या भाजीच्या रेसिपीबद्दल बऱ्याच जणांना प्रश्न असेल की आपण यात दाण्याचं कूट वापरलं नाही आहे, तर दाण्याचं कूट याने गोडसर चव भाजीला येते आणि भोपळा हा मुळातच थोडा गोडसर चवीचा असतो, त्यामुळे मी इथे शेंगदाण्याचं कूट घातलेलं नाही आहे. आणि आपण भाजीत थोडंही पाणी घालायचं नाही आहे, कारण मुळातच भोपळ्यामध्ये खूप वॉटर कंटेंट जास्त असल्यामुळे भाजी वाफेतच सुरेख शिजते आणि वाफेतल्या भाजीची चवच अगदी निराळी असते. आणि खास करून श्रावणात ह्या भाजीला विशेष चव असते, त्यामुळे नक्कीच श्रावणात ही भाजी करून खा. आणि कधीकधी खूप कमी साहित्यात तयार झालेली रेसिपी खूप चवदार असते. तर नक्कीच ही रेसिपी ट्राय करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये जरूर कळवा. रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच छान छान रेसिपीज तुम्हाला इथे बघायला मिळतील. तर पुन्हा भेटूया एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.